नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण समाज कल्याण विभाग भरती दोन हजार पंचवीस या परीक्षेचे पेपर चालू आहेत मित्रांनो. आजच्या या सेशनमध्ये आपल्याला जी के जी एस आणि मराठी व्याकरणावरचे प्रश्न बघायचा आहे. मित्रांनो, जेवढे काही प्रश्न परीक्षेला आले होते त्या पेपरचा आपण या ठिकाणी सविस्तर ॲनालिसिस करणार आहोत. ओके, आता मित्रांनो इथून पुढे असणाऱ्या सर्व पेपरसाठी आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय महत्त्वाचे आपण जी के आणि जी एसवरचे प्रश्न बघत आहोत मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलला Ignite Career Pointला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि ऑलवरती क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके मित्रांनो, चला आपण आपल्या सेशनकडे वळूया. बघा प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला विचारले गेले आहे ते. ओके, तर पहिला प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा मित्रांनो, काय विचारलं होतं प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करू शकतात? ओके, मग याचे ऑप्शन होते मित्रांनो, पहिला कलम तीनशे बावन्न, बी कलम तीनशे छप्पन, सी कलम तीनशे साठ आणि डी कलम तीनशे सत्तर. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो याचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय बी कलम तीनशे छप्पन यानुसार राष्ट्रपती राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करू शकतात. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे स्पष्टीकरण आपल्याला बघायचं आहे मित्रांनो. तर काय असणार आहे बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे कलम तीनशे छप्पन नुसार राष्ट्रपतींना एखाद्या राज्यात राज्यघटनेची अंमलबजावणी अपयशी ठरल्यास राष्ट्रपती राजवट लागू करण्याचा अधिकार आहे. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा पॉईंट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याच्या नंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे मित्रांनो. तर प्रश्न विचारला होता की डी एन एची बघा डी एन एची संपूर्ण संकल्पना काय, म्हणजेच या ठिकाणी काय बघायचं आहे मित्रांनो आपल्याला, तर डी एन एची डी एन एचा फुल फॉर्म बघायचा आहे. ओके, काय बघायचं आहे फुल फॉर्म. मग ऑप्शन दिला होता ए डीऑक्सीरायबो न्यूक्लिक ॲसिड, बी होता डिहायड्रो न्यूक्लिक ॲसिड, सी होता ड्युअल न्यूक्लिक ॲसिड आणि डी होता नन ऑफ the above. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय ए डीऑक्सीरायबो न्यूक्लिक ॲसिड या ठिकाणी डी एन एचा फुल फॉर्म बनणार आहे. ओके, मग यावरचं काही स्पष्टीकरण बघूया. बघा मित्रांनो काय आहे स्पष्टीकरण, तर डीऑक्सी न्यूक्लि रायबो न्यूक्लिक ॲसिड हे डी एन एचा फुल फॉर्म आहे. मग डी एन ए हे जीवाच्या अनुवंशिक गुणधर्माचे वाहक आहे आणि ते पेशीमध्ये गुणसूत्राच्या स्वरूपात आढळतात. लक्षात ठेवायचं आहे डी एन ए म्हणजे काय. आता त्याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो बघा, मिशन चंद्रयान थ्री चा मुख्य उद्देश काय होता? चंद्रयान थ्रीचा मुख्य उद्देश काय होता? तर ऑप्शन होता ई मंगळवा मंगळावर मानव पाठवणे, ऑप्शन बी होता चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवणे, तीन नंबरचा ऑप्शन होता शुक्र ग्रहावर संशोधन करणे आणि चौथा नंबरचा ऑप्शन होता पृथ्वीच्या कक्षेत नवीन उपग्रह पाठवणे. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय बी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवणे हा मिशन चंद्रयान थ्रीचा मुख्य उद्देश होता मित्रांनो. ठीक आहे, मग आपल्याला स्पष्टीकरण बघायचं आहे. तर बघा काय आहे चंद्रयान थ्री विषयी आपल्याला स्पष्टीकरण बघायचं आहे. ओके, मग बघा चंद्रयान थ्री हा भारताचा तिसरा चंद्र मोहीम प्रकल्प आहे. लक्षात ठेवायचा मित्रांनो, भारताचा कितवा चंद्र मोहीम आहे? तर तिसरा क्रमांकाचा चंद्र मोहीम हा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा इस्रोने दोन हजार तेवीसमध्ये हे यान चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीरित्या उतरवले. मग कधी मिशन हा लॉन्च झालेला आहे? दोन हजार तेवीसला आणि भारत हे साध्य करणारे पहिले देश ठरले. ओके, कितवे देश? पहिले देश ठरलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. ओके मित्रांनो, समोरचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे आणि मित्रांनो व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके, दररोज आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील मित्रांनो. ओके, चला बघूया प्रश्न काय विचारलेला आहे. स्क्रीनवरती दिसत आहे बघा, भारतीय संसदेत महाभियोग प्रक्रिया कोणाविरुद्ध चालवली जाऊ शकते? महत्त्वाचा प्रश्न आहे. मग ऑप्शन ए पंतप्रधान, ऑप्शन बी राज्यपाल, ऑप्शन सी राष्ट्रपती, ऑप्शन डी लोकसभा अध्यक्ष. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर मित्रांनो? पर्याय तीन राष्ट्रपती या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. बघा मित्रांनो, राष्ट्रपतीच्या विरोधात महाभियोग प्रक्रिया चालवली जाऊ शकते. ओके, तर मग आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. तर बघा काय आहे मित्रांनो, या ठिकाणी बघा, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकसष्ट नुसार राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून हटवण्यासाठी संसदेत महाभियोग प्रक्रिया राबवता येते. महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून हटवण्यासाठी महाभियोग प्रक्रिया राबवता येते. महत्त्वाचा पॉईंट आहे, आपल्याला लक्षात ठेवायचं मित्रांनो. ठीक आहे, आता याच्या नंतरचा प्रश्न काय आहे बघा, पाच नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. कोणत्या वर्षी भारताने पहिली अणुचाचणी केली?
ओके, मग ऑप्शन ए होते एकोणीसशे बासष्ट, ऑप्शन बी एकोणीसशे एकाहत्तर, ऑप्शन सी एकोणीसशे चौऱ्याहत्तर, ऑप्शन डी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर मित्रांनो? पर्याय क्रमांक सी एकोणीसशे चौऱ्याहत्तर वर्षी भारताने पहिली अणुचाचणी केली होती. ओके, मग काही महत्त्वाचे पॉईंट बघायचे तर मित्रांनो बघा, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आपल्याला, भारताने अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी राजस्थानच्या पोखरण येथे पहिली अणुचाचणी केली होती. बघा मित्रांनो, यामध्ये अतिशय महत्त्वाचे पॉईंट आपण बघितले आहे. मग पहिली चंद्रयान मोहीम कधी सॉरी अणुचाचणी केली तर अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर. कोणत्या राज्यात? तर राजस्थानच्या राज्यात. कोणत्या ठिकाणी? तर पोखरण या ठिकाणी. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, मराठी व्याकरणावरचा प्रश्न विचारला होता, तर काय आहे मित्रांनो बघा, या ठिकाणी काळजासारख्या डोळ्या, बघा काय आहे, काळजासारख्या डोळ्या या वाक्यात कोणता अलंकार आहे? मग ऑप्शन ए रूपक अलंकार, ऑप्शन बी उपमा अलंकार, ऑप्शन सी अनुपराम अनुप्रास, ऑप्शन डी यमक अलंकार. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे मित्रांनो. काळजासारख्या डोळ्या या वाक्यात अलंकार होते मित्रांनो, पर्याय बी उपमा अलंकार या ठिकाणी बनतोय. ओके, मग आता उपमा अलंकार म्हणजे काय यावरचे स्पष्टीकरण बघूया. तर बघा मित्रांनो, उपमा अलंकार म्हणजेच डोळ्यांची तुलना, लक्षात ठेवायचं आहे, डोळ्यांची तुलना कशाशी केली? काळजाशी केल्यामुळे येथे उपमा तयार होते. ओके, यालाच आपण उपमा अलंकार असे म्हणणार, लक्षात ठेवायचं आहे. याच्या नंतरचा प्रश्न काय आहे बघा, सात नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. भारतात सर्वाधिक वेळा राष्ट्रपती राजवट कोणत्या राज्यात लागू झाली आहे? ओके, मग ऑप्शन ए होता Uttar Pradesh, B Jammu Kashmir, C Kerala, option D Maharashtra. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर भारतात सर्वाधिक वेळा राष्ट्रपती राजवट पर्याय बी जम्मू काश्मीर या राज्यात लागू झालेली आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग आता आपण स्पष्टीकरण बघूया. बघा मित्रांनो काय आहे, तर जम्मू काश्मीरमध्ये सर्वाधिक वेळा राष्ट्रपती राजूल राज राजवट लागवत लागू करण्यात आली आहे. लक्षात ठेवायचं आहे, जम्मू काश्मीर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? ऑप्शन ए एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन बी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन सी एकोणीसशे बासष्ट, ऑप्शन डी एकोणीसशे शहात्तर. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे मित्रांनो. या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे एकोणीसशे पन्नास, ऑप्शन बी. बघा एकोणीसशे पन्नास या वर्षी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली होती. ओके, लक्षात ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी थोडक्यात माहिती बघायची आपल्याला. तर भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली होती असं जर विचारलं तर अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास आन्सर द्यायचा आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट असणार आहे. ठीक आहे, आता याच्यानंतरचा बघा मराठी व्याकरणावरचा प्रश्न विचारला होता. त्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे मित्रांनो, कारण दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. ओके, तर बघूया प्रश्न काय विचारलेला आहे. बघा, वीरश्री या शब्दात कोणता समास आहे? समासावरती प्रश्न विचारला होता. ऑप्शन ए द्वंद्व, ऑप्शन बी तत्पुरुष समास, ऑप्शन सी बहुव्रीही समास, ऑप्शन डी कर्मधारय समास. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर ऑप्शन डी कर्मधारय समासाचा हा उदाहरण आहे. वीरश्री कोणत्या शब्दाचं उदाहरण आहे? तर कर्मधारय समासाचं उदाहरण आहे मित्रांनो. तर आता यावरचे काही स्पष्टीकरण बघूया. तर बघा मित्रांनो काय आहे, तर कर्मधारय समास म्हणजे यामध्ये बघा वीर आणि श्री या दोन शब्दामध्ये कर्मधारय समास आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया काय विचारलं होतं. तर मित्रांनो बघा स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. तर काय आहे मित्रांनो प्रश्न, तर एस आय प्रणाली काय आहे? एस आय प्रणाली तापमान मोजण्याचे एकक कोणते? एस आय प्रणालीत तापमान मोजण्याचे एकक विचारलेलं आहे. मग option A Celsius, option B Fahrenheit, option C Kelvin, option D Rankine. काय असेल या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो या ठिकाणी या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय सी केल्विन. तापमान मोजण्याचे एकक काय आहे? तर केल्विन आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता स्पष्टीकरण बघूया काय आहे. बघा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय केल्विन हा एस आय प्रणालीत तापमानाचे मूळ एकक आहे. काय आहे? तापमानाचे मूळ एकक आहे. काय तर मित्रांनो केल्विन, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. ठीक आहे, केवी केल्विनलाच आपण कॅपिटल के ने दर्शवतो. ओके, कॅपिटल के याने केल्विनला आपण दर्शवतो, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, या ठिकाणी स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे राष्ट्रीय विज्ञान दिन काय आहे? राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ओके, तर ऑप्शन ए सव्वीस जानेवारी, ऑप्शन बी अठ्ठावीस जानेवारी, ऑप्शन सी पंधरा ऑगस्ट, ऑप्शन डी पाच सप्टेंबर. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय बी अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन आपण साजरा करत असतो. ओके, मग काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे. तर बघा मित्रांनो या ठिकाणी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी डॉक्टर सी व्ही रमन काय आहे, डॉक्टर सी व्ही रमन यांनी रमन प्रभाव, काय रामन प्रभाव, यालाच आपण रमन इफेक्ट असं म्हणतो, ला याचा शोध लावला, म्हणून हा दिवस आपण राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करत असतो. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याच्या नंतरचा प्रश्न काय आहे बघा, विज्ञानावरचा प्रश्न आहे. तर कोणत्या गॅसला हास्य गॅस असे म्हणतात? मग option A oxygen, option B nitrous oxide, option C carbon dioxide, option D methane. काय असेल मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? तर ऑप्शन बी नायट्रस ऑक्साईड यालाच आपण हास्य गॅस असे म्हणत असतो. ओके, मग स्पष्टीकरण बघूया काय आहे. तर बघा मित्रांनो, नायट्रस ऑक्साईड याचा रेणूसूत्र आहे मित्रांनो एन टू ओ लाच आपण हास्य गॅस असे म्हणत असतो. वैद्यकीय क्षेत्रात याचा उपयोग वेदनाशामक म्हणून केला जातो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे मराठी व्याकरणावरचा प्रश्न आहे मित्रांनो. मी तिथे गेलो, काय आहे, मी तिथे गेलो पण तो आलाच नाही, या वाक्यात या वाक्यात कोणता प्रकार आहे? ऑप्शन ए सरळ वाक्य, ऑप्शन बी संयुक्त वाक्य, ऑप्शन सी मिश्र वाक्य आणि ऑप्शन डी गुंतागुंतीचे वाक्य. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर मित्रांनो? पर्याय बी संयुक्त वाक्य. आता संयुक्त वाक्य म्हणजे काय? तर बघा आपल्याला या ठिकाणी दिसतंय मित्रांनो, संयुक्त म्हणजेच दोन वाक्य जोडून झालेला एक वाक्य. म्हणजे या ठिकाणी पहिला वाक्य झाला मी तिथे गेलो, त्याच्यानंतरचा वाक्य झाला पण तो आलाच नाही. मग या ठिकाणी बघा पण हा काय लागलेला आहे यामध्ये दोन वाक्याचा संयोजक आहे की नाही, म्हणजे दोन वाक्य मिळून या ठिकाणी तयार झालेला एक वाक्य म्हणजेच आपण त्याला संयुक्त वाक्य असे म्हणणार. ओके, मग स्पष्टीकरण बघूया. यामध्ये बघा काय आहे, तर दोन स्वतंत्र वाक्य जोडल्यामुळे हे संयुक्त वाक्य झाले. ओके, आता याच्या नंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, जागतिक महिला दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक महिला दिन ऑप्शन ए पंधरा फेब्रुवारी, ऑप्शन बी आठ मार्च, ऑप्शन सी पाच एप्रिल आणि ऑप्शन डी दहा ऑक्टोबर. काय असेल मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो जागतिक महिला दिन आपण आठ मार्च या दिवशी साजरा करत असतो, लक्षात ठेवायचं आहे. मग बघा काही स्पष्टीकरण बघूया आपण या ठिकाणी काय आहे. तर बघा मित्रांनो आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून आपण साजरा करत असतो, लक्षात ठेवायचं आहे आठ मार्च जागतिक महिला दिन. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा मराठी व्याकरणावरचा पुन्हा आलेला आहे, अखंड भारत या शब्दात कोणता समास आहे? समासावरचा प्रश्न आहे. मग त्यासाठी ऑप्शन होता ए द्वंद्व समास, ऑप्शन बी तत्पुरुष समास, ऑप्शन सी बहुव्रीही समास, ऑप्शन डी कर्मधारय समास. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर ऑप्शन डी कर्मधारय समासाचा हा उदाहरण आहे अखंड भारत. मग स्पष्टीकरण बघूया. बघा काय आहे कर्मधारय समास म्हणजे, येथे कर्मधारय समासामध्ये बघा भारत अखंड आहे असे सांगण्यात आले आहे, म्हणून हा कर्मधारय समास बनतोय. ओके, लक्षात ठेवायचा आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारला होता, तर मेक इन इंडिया काय आहे? मेक इन इंडिया कार्यक्रमाची सुरुवात केव्हा झाली? ऑप्शन ए दोन हजार पाच, ऑप्शन बी दोन हजार दहा, ऑप्शन सी दोन हजार चौदा, ऑप्शन डी दोन हजार एकोणवीस. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी दोन हजार चौदा पासून मेक इन इंडिया या कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. ओके, मग आता काही स्पष्टीकरण बघूया आपण या ठिकाणी. बघा, मेक इन इंडिया हा भारतात उत्पादनाला चालना देण्यासाठी दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेला हा उपक्रम आहे. लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट आहे. ओके, आता याच्या नंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, सतरा नंबरचा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. ऑस्कर पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? ऑप्शन ए क्रीडा, ऑप्शन बी चित्रपट, ऑप्शन सी साहित्य आणि ऑप्शन डी विज्ञान आणि तंत्रज्ञान. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो अक्षर अक्स ऑस्कर पुरस्कार हा चित्रपटास या चित्रपट या क्षेत्रासाठी दिला जातो. ओके, लक्षात ठेवायचा आहे. ऑस्कर पुरस्कार जर म्हटलं तर चित्रकार चित्रपट या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. आता बघा आपण या ठिकाणी याचे काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. तर ऑस्कर पुरस्कार चित्रपट ऑस्कर पुरस्कार चित्रपट क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार मानला जातो. ओके, चित्रपट क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता असणार आहे? तर ऑस्कर पुरस्कार असणार आहे. आणि हे अमेरिकेतील, लक्षात ठेवायचं आहे, अमेरिकेतील Academy of Motion Picture Art and सायन्सतर्फे दिला जातो. ऑस्कर पुरस्कार कोणातर्फे दिला जातो असा जर प्रश्न केला तर उत्तर द्यायचं मित्रांनो Academy of Motion Picture Art and Sciences. Okay, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, भारतीय संसदेत राज्यसभा किती वर्षासाठी अस्तित्वात असते? ऑप्शन ए तीन वर्ष, ऑप्शन बी पाच वर्ष, ऑप्शन सी कायमस्वरूपी, ऑप्शन डी सहा वर्ष. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय सी कायमस्वरूपी भारतीय संसदेत राज्यसभा या ठिकाणी अस्तित्वात असते. लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचे पॉईंट बघूया मित्रांनो काय आहे. तर बघा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, राज्यसभा कधीही विसर्जित केले जातात सॉरी विसर्जित केले जात नाही, मात्र प्रत्येक वर्षांनी प्रत्येक दोन वर्षांनी एक छेद तीन सदस्याची पुनर्निवड केली जाते. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर एकोणवीस नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. जी एस टी म्हणजे काय? म्हणजे जी एस टी या ठिकाणी याचा फुल फॉर्म किंवा जी एस टीचा अर्थ सांगायचा आहे. ऑप्शन ए वस्तू व सेवा कर, ऑप्शन बी सहकारी स सेवा कर, ऑप्शन सी जागतिक व्यापार कर, ऑप्शन डी देशांतर्गत विक्री. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? तर ऑप्शन ए वस्तू आणि सेवा कर यालाच आपण जी एस टी असे म्हणत असतो. काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. तर बघा मित्रांनो, जी एस टी म्हणजेच जी एस टीचा फुल फॉर्म आहे बघा गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. लक्षात ठेवायचा आहे, फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो.
जी एस टीचा फुल फॉर्म लक्षात ठेवायचा आहे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. मग हा जो कर आहे हा अप्रत्यक्ष कर आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचा आहे. मग कधीपासून लागू भारतामध्ये लागू करण्यात आले? तर दोन हजार सतरापासून भारतामध्ये लागू करण्यात आलेला आहे. यामुळे विविध प्रकारचे कर एकत्रित करून एक संध कर कर प्रणाली तयार झाली. ओके, एक संध कर प्रणाली तयार झाली, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न काय विचारला होता, तर कोणत्या आंतरराष्ट्रीय क्रीडा पुरस्कार क्रिकेट क्षेत्रात दिला जातो? कोणता आंतरराष्ट्रीय क्रीडा पुरस्कार क्रिकेट या क्षेत्रात दिला जातो? पहिला ए ऑस्कर पुरस्कार, B Ballon d'Or, C I C C cricket of the year आणि डी अर्जुन पुरस्कार. काय असेल मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय C I C C cricket of the year. लक्षात ठेवायचं आहे, क्रिकेट क्षेत्रात आंतरराष्ट्रीय क्रीडा पुरस्कार दिला जातो तर कोणता असणार आहे? I C C cricket of the year. Oscar पुरस्कार हे कोणत्या क्षेत्रात दिला जातो? लक्षात ठेवायचं आहे चित्रपट आपण आताच बघितलंय. ओके, चित्रपटासाठी ऑस्कर पुरस्कार दिला जातो. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. ओके, मग आता थोडक्यात माहिती बघूया. I C C cricket of the year हा आंतरराष्ट्रीय परिषदेकडून म्हणजेच I C C उत्कृष्ट खेळाडूंना दिला जातो. ओके, I C सीकडून उत्कृष्ट खेळाडूंना हा I C C cricket of the year पुरस्कार दिला जातो, लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. ओके, आता बघा या ठिकाणी तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.